अभी नहीं, ये अभी
नमस्कार, मी राकेश कांबळे, इंदापूर टाइम्समध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आज आहे PKBN रस्त्यावर, जो बावडा नरसिंगपूर हा रस्ता जो भाजप सरकारच्या काळात तयार झालेला आहे आणि या रस्त्याला कोट्यावधी रुपयाचा निधी टाकण्यात आल्यानंतर या रस्त्याची डागडुजी करण्यात प्रशासन कचरत होतं. आपण या गोष्टीचं सामाजिक बांधिलकीचं एक भान ठेवत आपण पत्रकारिता काय असते ही निदर्शनास लोकांच्या आणण्यासाठी आपण या ठिकाणी जे रस्त्यांवरती दुतर्फा जी झाडं वाढलेली होती किंवा जी काटेरी झुडपं वाढलेली होती आणि काटेरी झुडपं वाढल्यानंतर या ठिकाणी दोन्ही बाजूकडून येणाऱ्या वाहनांना विरुद्ध दिशेनं येणारी वाहनं एकमेकांना दिसत नव्हती आणि या या ठिकाणी अनेक प्रकारचे अपघात होत होते आणि अपघात झाल्यानंतर या ठिकाणी काय लोकांचे जीवसुद्धा गेले होते. या पार्श्वभूमीवर या गोष्टीची आपण दखल घेत आपण पाठीमागं 2 महिन्यापूर्वी याच ठिकाणी आपण जो आता तुम्ही पाठीमागं बघू शकता की PWDच्या वतीनं JCBच्या माध्यमातून इथं काटेरी झुडपं काढण्याचं काम अतिशय वेगानं चालू आहे. आपण पाठीमागं ही बातमी दाखवली होती. त्यावेळी या सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता जे भोसले होते, त्या भोसले यांच्याकडं या बातमीचा आपण पाठपुरावा केला होता बातमीच्या माध्यमातून आणि ही गोष्ट आपण त्यांच्या निदर्शनास आली होती. पण काय कारणास्तव त्यांची सेवानिवृत्ती झाली आणि हा विषय काही काळ पेंडिंग पडला होता. त्यानंतर या ठिकाणी उपअभियंता दुबाले यांनी चार्ज घेतल्यानंतर आपण त्यांच्याकडे पुन्हा मागणी केली आणि ह्या बातमीच्या माध्यमातून त्यांना ती गोष्ट निदर्शनास आणून दिली आणि दुबाले यांनी तात्काळ जे या रस्त्याचे कॉन्ट्रॅक्टर आहेत खत्री यांना तात्काळ फोन करून या ठिकाणची झाडं झुडपं काढण्यासाठी एक आदेश दिला आणि आदेश दिल्यानंतर इथं तात्काळ झाडं काढण्याचं काम सुरू झालेलं आहे. त्याच्यामुळं येणाऱ्या भविष्यात सुद्धा PWD प्रशासन कोणत्याही बातमीची वाट न बघता किंवा कोणत्याही तक्रारीचं जे स्वरूप आहे किंवा तक्रारी येण्याची वाट न बघता किंवा अनेक लोकांचे बळी न जाण्याची वाट न बघता या ठिकाणी स्वतःहून भविष्यामध्ये अशा ठिकाणची चांगल्या प्रकारची कामं त्यांच्या निधीतून करतील आणि हे करणं गरजेचं असतं. कारण ज्यावेळी एखादं रस्त्याचं विकासाचं काम होतं आणि हे विकासाचं काम करत असताना ज्यावेळी हे विकासाचं काम रस्त्याचं पूर्ण होतं आणि पूर्ण झाल्यानंतर त्याच्या डागडुजीचं काम हे त्या संबंधित कॉन्ट्रॅक्टदाराचं असतं. त्या संबंधित कॉन्ट्रॅक्टदाराला हे PWD प्रशासन वेळोवेळी आदेश देऊन त्यांच्याकडून हे काम करील अशी आपण अपेक्षा व्यक्त करायला हरकत नाही.
त्यामुळं इंदापूर टाइम्सच्या बातमीच्या माध्यमातून आपण जी हा प्रश्न मांडला होता आणि हा प्रलंबित प्रश्न PWD प्रशासनानं मार्गी लावला, त्यामुळं असं म्हणता येईल की इंदापूर टाइम्सच्या बातमीचा इम्पॅक्ट आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. आणि इथून पुढच्या काळात सुद्धा हे जे बावडा नरसिंहपूर या रस्त्यावरून हे जाणारी वाहतूक आहे, आता सध्या एक ऊस गणिताचा हंगाम सुरू झालेला आहे आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाहतूक सुरू झालेली आहे. ऊसतोड वाहनं असतील किंवा ऊसाची वाहतूक करणारी वाहनं असतील, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक होत असते. तसेच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं जे कुलदैवत आहे नीरा लक्ष्मी नृसिंह, तर हे लक्ष्मी नरसिंहाचं मंदिर सुद्धा नरसिंहपूर या ठिकाणी असल्यामुळं, तसेच नीरा भीमा नदीचा संगम या ठिकाणी असल्यामुळे या ठिकाणाला विशेष असं अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या भविष्यकाळात कोणतीही अनुचित घटना घडू नये, अपघात होऊ नये, या अशी दखल PWD प्रशासनाने घ्यावी. त्याच्यामुळं आपण प्रशासनाकडं वेळोवेळी मागणी करतच राहू, परंतु आज जी PWD प्रशासनानं जी भूमिका घेतली त्या भूमिकेचं स्वागत करून या बातमीचा इम्पॅक्ट झाला असं म्हणायला हरकत नाही. मी राकेश कांबळे, इंदापूर टाइम्ससाठी नीरा नरसिंहपूर.